या महामंडळाच्या माध्यमातून, या महाएक्स्पोच्या माध्यमातून सर्वसामान्यांना उद्योजक करण्यासाठी, सर्वसामान्यांना व्यावसायिक करण्यासाठी हा आम्ही छोटासा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. ज्यांना जेसीबी घ्यायचा आहे, ज्यांना ट्रॅक्टर, ज्यांना गाड्या, इर्टिगा, स्कॉर्पिओ किंवा रिक्षा घ्यायची आहे, अशा अनेक सगळ्या कंपन्यांच्या गाड्या, वाहनं आपण कमर्शियल व्यावसायिक म्हणून आपण घेऊ शकतो. त्याच्या माध्यमातून आपण व्यवसाय करू शकतो. तसेच ज्यांना शैक्षणिक कर्ज पाहिजे, परदेशासाठी जाण्यासाठी शैक्षणिक कर्ज पाहिजे, ज्या माता भगिनी बचत गटांच्या माध्यमातून आता सध्या हजारो रुपयांची उलाढाल करतायत, उद्या लाखो रुपयांची उलाढाल करायची असेल, ज्यांना दुकान टाकायचं असेल, ज्यांना गाईचा गोठा टाकायचा असेल, ज्यांना डेअरी टाकायची असेल, ज्यांना कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय करायचा असेल, अशा सर्वांसाठी महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध होऊ शकतं की ज्यांना बँका सुद्धा कर्ज देऊ शकतात. अशा या महामंडळ महाएक्स्पोसाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.